जय गुरुदेव. मृत्यूशी कदा भियीना, मी मरेन हे ध्याईना, मी उपजलो हे आठवेना, स्वतः सिद्धपणे. या ओवीतून माऊली आपल्याला आत्मस्वरूप, परमात्मस्वरूप झालेल्या संताचं निर्भय अवस्था या ओवीतून सांगतात. मृत्यूशी ते कधी भेट नाहीत आणि मी मरणार आहे हा असं ते घोकत बसत नाहीत, कारण मी जन्मलोच नाही, जन्म या शरीराचा झाला आहे. मी स्वतः सिद्धपणे हे शरीर जन्मापूर्वीही मी होतो, शरीर असतानाही मी आहे आणि उद्या शरीर नसतानाही मी असेन. या गुरुबोधामध्ये ती दृढ झालेली असतात. यासाठी आपल्याला परमपूज्य गुरु माऊलीच्या जीवनातलं मृत्यूशी कदा भियीना या संदर्भातलं उदाहरण पाहता येईल आपल्याला. गुरु माऊली 20-21 वर्षाचे असताना बीड जिल्ह्यातील सौताडा, त्या काळामध्ये वाहनाची व्यवस्था नव्हती, काही नाही. दिवस मावळत चाललेला होता आणि ते सौताडा येथील महादेव मंदिरामध्ये मुक्कामासाठी निघाले. मुक्कामासाठी निघाल्यानंतर तिथं गाई चारणारा एक मनुष्य होता. त्यानं सांगितलं, मुला कुठं चाललास? तर इथं महादेवाच्या दर्शनाला मी चाललो आहे आणि बाळा तू लवकर ये, तिथं मुक्काम करू नकोस, कारण तिथं आत्तापर्यंत जे जे रात्री मुक्कामाला राहिले ते परत आलेच नाहीत. असं त्या गाई राखणाऱ्या वृद्ध माणसानं आप्पाला सांगितलं. मग आप्पा म्हणले, ठीक आहे, माझा देहच महादेवाला अर्पण केलेला आहे, सद्गुरूला अर्पण केलेला आहे, त्यांची इच्छा जसं असेल तसं होईल. म्हणून आप्पा तिथं गेले आणि त्यांनी स्नान पूजा केली. तिथं उमराचं झाड होतं, उमराचा प्रसाद ग्रहण केला आणि त्या झाडाखाली शांत पडून राहिले. इथं माणसं का मरतात ह्याची कुतूहल वाटलं माऊलीला आणि ते झाडाखाली निवांत झोपले. तर रात्री 12च्या सुमारास एक मोठा साप गुरु माऊलीच्या चरणाला स्पर्श करून त्या महादेवाच्या पिंडीकडे गेला आणि पिंडीवर एक फेरी घालून तो परत निघून गेला. त्यावेळेस माऊलीच्या लक्षात आलं की इथं मुक्काम करणारे लोक हे सापाला भिवूनच मरतात. मग हे आप्पा सांगत असताना, हे त्यांच्या जीवनातला अनुभव सांगत असताना मी आप्पाला विचारलं, आप्पा तुम्हाला भीती नाही वाटली का? आप्पांनी सांगितलं की माझ्या गुरु मडिवाळ शिवाचार्य महाराजांनी मला वयाच्या 11व्या वर्षी बोध दिलेला आहे. तू चैतन्य स्वरूप आहेस, तू ज्ञान स्वरूप आहेस, तू आनंद स्वरूप आहेस, तू ही देह नाहीस, तुला जन्म नाही ना मृत्यू नाही, तू स्वतः सिद्ध आहेस. हे गुरुचा बोध, बोधाचं श्रवण मनन निधिध्यासन करता करता मी चैतन्य स्वरूप झालो आहे. मला मृत्यूची भीती वाटत नाही, कारण मृत्यू हा देहाचा होणार आहे. हा माझा गुरुवचनावरला दृढ विश्वास आहे. आणि जो चैतन्य स्वरूपात गुरुवचनाप्रमाणे जो आपल्या स्वस्वरूपात स्थिर होतो त्याला जन्म मरणाचं बंधन त्याचं निघून जातं, असं आप्पानं सांगितलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तो गाई राखणारा माणूस त्या ठिकाणी गावातले सगळे लोक घेऊन तिथं गेला की 20-21 वर्षाचा तरुण मुलगा गेला आहे, त्याचं काय झालं असेल. त्यावेळेस ते गावकरी तिथं गेले तर आप्पा भस्म रुद्राक्ष पवित्र सोवळे नेसून ध्यानस्थ अवस्थेमध्ये तिथं बसलेले त्यांना दिसले. त्यावेळेस त्या गायी राखणाऱ्या वृद्धाचा आणि गावकऱ्याचा जीवा जीव आला. त्यावेळेस आप्पाला विचारलं, तुम्हाला भीती नाही का वाटली? आप्पांनी सांगितलं, मी बळकट गुरु पाय धरल्यामुळं मी निर्भय झालेलो आहे, माझी जन्ममृत्यूची भीती गेलेली आहे आणि इथं तुम्हालाही काही भ्यायसारखं काहीही नाही.
कारण इथे एक नागराज येतो, तो कुणालाही काही करत नाही, तो येऊन महादेवाचं दर्शन घेऊन निघून जातो. यासाठी ही ओवी सांगते की आपल्या जीवनाचं कल्याण करायचं असलं, आपल्याला इच्छा आणि भीतीच्या पलीकडे जायचं असलं तर सद्गुरूच्या चरणी आपल्याला समर्पण करावं लागल. आणि सद्गुरूनं जो बोध दिलेला आहे त्या बोधाचं श्रवण मनन निधिध्यासन करत स्वतः चैतन्य स्वरूपाचा, आनंद स्वरूपाचा, ज्ञान स्वरूपाचा अनुभूती घेऊन देह असता जाता आपणही अखंड राहायचा अभ्यास केला पाहिजे. ओम शांती शांती शांती.